Mpsc वर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. indian polity किंवा पॉलिटिकल सायन्स, पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशन म्हणा, है ना, जनरल स्टडीजचा पार्ट म्हणा, कुठलाही जर बघितला तर महत्वाचं काय आपल्याला क्लिअर होत नाही, समजत नाही. त्याचं कारण आहे की कॉन्सेप्च्युअल क्लॅरिटी नाही. कॉन्सेप्च्युअल क्लॅरिटी का नाही? कारण कीवर्ड समजलेलं नाही. त्याच्यामुळे आपल्याला कीवर्ड्स जे आहेत त्याच्या संकल्पना समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्यातला ही एक संकल्पना वसाहतीचे स्वराज्य, हे काय डिटेल तुमच्या लक्ष्मीकांतले दिले नाही, तर ते आपण समजून घेऊया, म्हणजेच तुम्हाला कॉन्स्टिट्यूशन समजण्यास सोयीचं राहील. तर आजचा टॉपिक आहे वसाहतीचे स्वराज्य, डॉमिनियन स्टॅटस. ब्रीफली पाहून घेऊया. वसाहतीच्या स्वराज्याचा शब्द जो डॉमिनियन आहे तो लॅटिन शब्द डॉमिनस याच्यापासून आलाय. Dominus is nothing but the master. Master means ruler, शासन जो करेल, सत्ताधारी, है ना, पॉवर टू रूल, सत्तेचा अधिकार ज्याच्याकडे आहे तो डॉमिनस, त्याच्यापासून निर्माण झाला डॉमिनियन. परंतु हा जो शब्द आहे हा ब्रिटिशांच्या ज्या वसाहती होत्या त्या वसाहतींच्या दृष्टिकोनातून बोलला जातो. त्या वसाहतींमध्ये स्वातंत्र्याचा लढा सुरू होता आणि टप्प्याटप्प्याने त्यांना स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळायच्या पूर्वी, संपूर्ण स्वातंत्र्य मिळायच्या पूर्वी जी स्थिती होती त्या स्थितीला आपण काय म्हणतो? वसाहतीचे स्वराज्य. म्हणजे स्वतःचं राज्य तर आहेच, परंतु त्या वसाहतीच आहेत, पूर्णपणे त्यांना स्वातंत्र्य मिळालं नाही अशी स्थिती. आणि म्हणून डिक्शनरीमध्ये किंवा अनालिटिकल पर्स्पेक्टिव्हमध्ये जर आपण बघितलं तर dominion status is nothing but the self government country of the British Empire. ब्रिटिशांची जी सत्ता आहे, ब्रिटिश साम्राज्य जे आहे त्याच्यामधील ज्या वसाहती आहेत त्यांचं स्वतःचं शासन असलेलं राष्ट्र is nothing but the dominion status. Briefly जर समजायचं तर बरोबर आहे. याला थोडीशी उकल आपण करूया. तर त्यासाठी आपल्याला समजणं आवश्यक आहे की जर वसाहतीचं स्वराज्य असं म्हणतोय आपण, म्हणजेच वसाहती तर आहेत पण स्वतःचं राज्य आहे, याचा अर्थ फुल इंडिपेंडन्स नाही का? तर यस, नाही, संपूर्ण स्वातंत्र्य नाही. मग संपूर्ण स्वातंत्र्याची संकल्पना काय? तर संपूर्ण स्वातंत्र्य एखाद्या राष्ट्राला मिळतं, त्या राष्ट्राला आपण काय म्हणतो? सार्वभौम राष्ट्र, सॉवरिन स्टेट, सॉवरिन कंट्री. मग सार्वभौम राष्ट्र म्हणजेच कसं राष्ट्र? तर ज्याला संपूर्ण स्वायत्तता मिळालेली आहे, कम्प्लीट ऑटोनॉमी, ॲब्सोल्यूट ऑटोनॉमी, निरपेक्ष स्वायत्तता ज्याला मिळालेली आहे त्याला आपण म्हणूया. निरपेक्ष स्वायत्तता म्हणजे काय? तर स्वायत्तता दोन प्रकारची आपल्याला दिसते, आंतरिक स्वायत्तता, इंटरनल ऑटोनॉमी, आणि बाहिर्गत स्वायत्तता किंवा बाह्यांग स्वायत्तता ज्याला एक्सटर्नल ऑटोनॉमी म्हणतो. Internal autonomy is nothing but the government, running the government, running the governance.
आंतरिक जे काही कार्यभार आहे, जो कारभार आहे, तो संपूर्णपणे त्या देशातीलच लोक चालवत असतील. सेल्फ रूल, ते लोकच चालवत असतील, सेल्फ रूल. आणि ते चालवत कसे असतील? त्यांच्यासाठी त्यांचं संविधान असेल आणि त्या संविधानाच्या चौकटीमध्ये त्यांना जेवढे काही कायदे बनवायचे आहेत, जेवढे काही कारभार करायचे आहेत, ते अनलिमिटेड पॉवर्स असतील. No one can restrain them for making any laws, rules, regulations and implementing it as per their need. त्यांच्या गरजेनुसार कोणीही थांबवणार नाही. अशी जी स्थिती आहे त्याला आपण काय म्हणतो? Internal autonomy. External autonomy मध्ये कसं आहे, तर ते राष्ट्रच आहे बा एक, त्याचे स्वतःचे अस्तित्व आहे, याचं रिकग्निशन आंतरराष्ट्रीय स्तरावर झालं पाहिजे. स्वशासनास जागतिक मान्यता, global recognition to the self government, आणि सोबतच परकीय देशांसोबत मुक्त परस्पर संबंध, free intercourse with the foreign countries without any restrictions. कोणाशी कसे संबंध ठेवायचे, काय करायचे, हे सर्व जे अधिकार त्याच राष्ट्राला असतील, तेच ठरवेल. अशा ठिकाणी आपण त्याला काय म्हणतो? जेव्हा ह्या दोन्ही गोष्टी पूर्णपणे मिळतील त्याला आपण सॉवरिन स्टेट म्हणतो, पूर्णपणे फ्रीडम. परंतु डॉमिनन्स स्टॅटस म्हणजे अशा प्रकारची स्थिती नाही. तर डॉमिनन्स स्टॅटस म्हणजे जिथे आंतरिक स्वायत्तता ही पूर्ण आहे, कंप्लीट आहे, फुल आहे, त्या देशातील लोकांचं स्वतःच राज्य असणार, त्यांच्या संविधानिक चौकटीमध्ये त्यांना अनिर्बंध जितके पाहिजे तितके ते कायदे बनवू शकतील, त्यांची अंमलबजावणी करू शकतील. परंतु एक्सटर्नल ऑटोनॉमी आयदर असेल असेल किंवा नसेल, असेल किंवा नसेल, पण असेल हे अधिकाधिक आणि असेल तर परिपूर्ण नसेल, परिपूर्ण नसेल, बरोबर आहे, परिपूर्ण नसेल. परिपूर्ण नसेल म्हणजे काय, तर एक्सटर्नल ऑटोनॉमी मध्ये कदाचित त्यांना गोलमा ग्लोबल रिकग्निशन असेल, कदाचित त्यांना इतर देशाशी संबंध ठेवायची मुभा असेल, परंतु हे पूर्णपणे नाही आहे, कंप्लीट नाही आहे, तर हे कसं आहे, लिमिटेड आहे. हे कसे आहेत, लिमिटेड आहेत, मर्यादित राहणार. मर्यादित राहणार म्हणजे हे तुम्ही करू शकता, परंतु भान हे ठेवायचं की तुमचा स्वामी कोणीतरी आहे आणि तो जो स्वामी ठरवेल त्याच्याच दृष्टिकोनातून तुम्ही इतरांशी संबंध ठेवू शकता.
बरोबर आहे. म्हणजेच आपल्याला असं दिसतंय की डॉमिनियन स्टॅटस म्हणजेच फुल इंडिपेंडन्स किंवा सॉवरिन स्टेट नव्हे, त्याच्या थोडं पूर्वीचा, म्हणजे याला पार्शियल इंडिपेंडन्स, इनकम्प्लीट इंडिपेंडन्स असं आपण म्हणू शकतो. बरोबर आहे, राईट. आता हे जे डॉमिनियन स्टॅटस आहे याच्यामध्येही आपल्याला काय दिसतंय, हे तर पूर्ण आहेच, पण याच्यामध्ये इव्होल्युशन होत गेलं. इंटरनॅशनल स्तरावर रिकग्निशन असेल किंवा नसेल, असेल तर कितपत असेल, स्वातंत्र्य असेल का, इंडिपेंडंट स्टॅटस असेल का, इक्वॅलिटी असेल का, हे सर्व हळूहळू इव्हॉल्ड होत गेलं. त्यामुळे डॉमिनियन स्टॅटस असा शब्द जर आला तर सरसकट आपण असं म्हणू शकत नाही हे पूर्ण आहे, हे तर आहेच, पण हे पण पूर्ण आहे किंवा यातलं अर्ध आहे, अर्ध आहे तर कितपत आहे, पूर्ण आहे तर कितपत आहे, हे बघणं आवश्यक आहे. म्हणजे डॉमिनियन स्टॅटस या शब्दावलीचा सुद्धा इव्होल्युशन, उत्क्रांती झालेली आहे, ती आपण ब्रीफली समजून घेऊया. बघा, एकोणीसशे एक ला ब्रिटिश सरकार काय म्हणतं की ब्रिटिश डॉमिनियन म्हणजे बियॉन्ड the seize, म्हणजे ब्रिटिशांच्या सर्व वसाहती आहेत त्यांना थोडंफार आम्ही ऑटोनॉमी दिली आहे, ती ऑटोनॉमी दिली आहे म्हणजे ते वसाहतीचे स्वराज्य आहे, ते आमच्या अधिपत्याखाली राहील, म्हणजे सत्ता आमचीच राहील, तुम्ही आंतरिक कारभार करू शकता, एक्सटर्नल याच्यात तुम्ही हात घालू शकत नाही. सर्व वसाहती particularly Canada, South Africa, Ireland यांच्यामध्ये चळवळ चालू होती की नाही, we need equal status, आम्हाला हवं आहे. आणि म्हणून मग कॉलोनियल कॉन्फरन्स झालं आणि कॉलोनियल कॉन्फरन्समध्ये म्हटलं आहे की सेल्फ गव्हर्निंग डॉमिनियन्स, ज्याच्यामध्ये स्वतःच राज्य आहे, ज्याच्यामध्ये स्वतःच राज्य आहे त्याला तुम्ही डिस्टिंग्विश करा ज्याच्यामध्ये तुमचं राज्य आहे. म्हणजे जसं भारतामध्ये ब्रिटिशांचं शासन होतं, पण कॅनडामध्ये त्यांचं स्वतःचं राज्य होतं, बरोबर आहे. डॉमिनेशन मात्र ब्रिटिशांचं होतं, अधिसत्ता मात्र ब्रिटिशांची होती. तर ते म्हणाले we are डॉमिनियन्स, जिथे तुमचंच राज्य आहे त्यात वसाहती झाल्या, त्यात कॉलोनीज झाल्या, तर आमची आयडेंटिटी क्लिअर करा, ही इथे मागणी झाली. त्याच्यानंतर फर्स्ट वर्ल्ड वॉर झालं. फर्स्ट वर्ल्ड वॉर मध्ये ज्या पॉवरफुल कॉलोनीज होत्या, ज्या खऱ्या अर्थाने सेल्फ रूल झाल्या होत्या, त्यांनी ब्रिटिशांना बरीच मदत केली. त्यामुळे फर्स्ट वर्ल्ड वॉर जे आहे ते त्याला कलाटणी मिळाली आणि बराचसा सपोर्ट केल्यामुळे या ज्या होत्या कॉलनीज मोठ्या सेल्फ रूलच्या, त्यांनी मागणी केली की सेल्फ गव्हर्निंग डॉमिनियन्सलाच डॉमिनियन म्हणावं, इतरांना केवळ कॉलनी म्हणावं, इतरांना केवळ वसाहती म्हणावं. मग ही मान्यता ते मिळाली. त्यानंतर इम्पेरियल वॉर कॉन्फरन्स झाला एकोणीसशे एकोणीस ला आणि त्यांनी म्हटलं की full recognition of dominions as a autonomous nations of an imperial commonwealth. आता इथे फ्री असोसिएशन हा एक कॉन्सेप्ट निर्माण झाला. आम्ही तुमच्या आधिपत्याखाली केवळ सिम्बॉलिक राहू, आम्हाला ऑटोनॉमी हवी, ऑटोनॉमस स्वायत्त असलेले राष्ट्र असं घोषित करा.
या कॉन्फरन्स नंतर पुढचे नऊ वर्ष या कॉन्सेप्टमध्ये इतकं इव्होल्युशन झालं. कॅनडामध्ये एक रिव्होल्युशन होत होतं, आयर्लंडमध्ये रिव्होल्युशन होत होतं, न्यू फाउंडलँडमध्ये होत होतं, साऊथ आफ्रिकेमध्ये तर जबरदस्त होत होतं. आणि मग एकोणीसशे सव्वीसचं इम्पेरियल कॉन्फरन्स झालं आणि ब्रिटिशांना मान्य करावं लागलं की डॉमिनियन स्टॅटस म्हणजे नियर टू इंडिपेंडन्स असंच आहे. मग dominance of or self governing countries असं त्यांनी मान्य केलं. सेल्फ गव्हर्निंगच असणार, कोलोनीज नसणार. आता कोलोनीज निघाल्या, केवळ सेल्फ गव्हर्निंग असणार, जिथे स्वतःचं राज्य आहे त्यांचं. अशा three things share with the British. ब्रिटिशांशी तीन गोष्टी त्या शेअर करतील. पहिली, ब्रिटिशांसारखं, ब्रिटन सारखं त्यांचं स्वतःचं स्टॅटस आहे, इक्वल इन स्टॅटस, इक्वॅलिटीचा प्रिन्सिपल अडॉप्ट केला. आता ब्रिटन इकडे, कॅनडा इकडे, साऊथ आफ्रिका इकडे, मान्य. इंडिपेंडंट आयडेंटिटी त्यांना मिळाली. पण दोन गोष्टी त्यांना लटकवतात. पहिलं, common allegiance to the crown. Britain शासन म्हणतात, जसं आमची निष्ठा ब्रिटिशांच्या क्राऊनवर आहे, ब्रिटिश राजावर आहे, तशी तुमची निष्ठा ब्रिटिश राजावर असली पाहिजे. म्हणजे आपण कोणाच्या आधिपत्याखाली आहोत? सर्वजण आपण ब्रिटिश क्राऊनच्या आधिपत्याखाली आहोत. आधिपत्य हे ब्रिटिश क्राऊनचं असणार. आधी कोणाचं होतं? ब्रिटिश क्राऊनचं तर होतं. सेल्फ रूल यायच्या आधी ब्रिटिश शासनाचं सुद्धा आधिपत्य होतं, बरोबर आहे, राईट. आता crown is a symbol of a free association. आणि तिसरं म्हणतं महत्वाचं की freely associated in the British Commonwealth of Nations. काय आहे? British Commonwealth of Nations. तुमचं कॉमनवेल्थ स्वतःच नाही, ब्रिटिशांचं कॉमनवेल्थ एक ग्रुप आहे ज्याच्यामध्ये ते फ्रीली राहू शकतात, इंटरनॅशनल लेवलवर ते फ्री असोसिएशन करू शकतात, पण एक ग्रुप म्हणून, एक ग्रुप म्हणून ब्रिटिश क्राऊनच्या वतीनं ते करतील, ते स्वतःच इंडिपेंडंट अस्तित्व ठेवू शकत नाही. म्हणजेच काय, तर इथे ऍब्सोल्यूट इक्वॅलिटी ऑफ नेशनहुड जे आहे, ज्याला आपण फुल इंडिपेंडन्स म्हणतो, कम्प्लीट इंडिपेंडन्स म्हणतो, ते पण नाही. आणि कॉन्स्टिट्युशनल इंडिपेंडन्स, संविधानिक याच्यावर तुम्हाला सेल्फ रूल दिलं तेही नाही, त्याच्या मधातलं, त्याच्या मधातलं म्हणजे डॉमिनियन स्टॅटस. म्हणजे या लेवलवर असं दिसतंय की डॉमिनियन स्टॅटस अशा प्रकारे जेव्हा एकोणीसशे सव्वीसच्या इम्पेरियल कॉन्फरन्सला मिळालं तेव्हा कॅनडा, ऑस्ट्रेलिया, साऊथ आफ्रिका यांना नियर टू फुल इंडिपेंडन्स मिळालं होतं. तर तुम्हाला लक्षात येईल की अशाच प्रकारची मागणी कुठेतरी झाली होती. कुठे झाली होती भारतीयांमध्ये, ते वाचा, लक्षात घ्या, मी सांगत नाही, ठीक आहे.
आता आपण याला नटशेल मध्ये समजून घ्या, क्लोज याच्यात, की it's a evolutionary path towards the full independence. पहिल्यांदा जबाबदार शासन, रिस्पॉन्सिबल गव्हर्नमेंट असेल, रिस्पॉन्सिबल गव्हर्नमेंट नंतर डॉमिनियन स्टॅटस असेल आणि डॉमिनियन स्टॅटस मिळाला की नेक्स्ट जे काय राहील ते फुल इंडिपेंडन्स, स्वातंत्र्यच राहील. लक्षात आलंय का? ठीक आहे. भारतीय स्वातंत्र्य चळवळीमध्ये अशीच हिस्ट्री झाली आणि अशीच मागणी आपल्याला झालेली दिसून येते. तर वसाहतीचे राज्य म्हणजे काय आहे? तुम्ही इंडिपेंडंट असल्यासारखेच आहात, फक्त स्वामित्व जे आहे, स्वामी भक्ती जी आहे, स्वामी निष्ठा आहे, अलेजियन्स आहे, ती कुणाशी राहील? British crown. कोणाशी राहील? British crown. What it means? It is nothing but the accepting the British imperialism. ब्रिटिशचा जो हा आहे, हा ना, साम्राज्यवाद, ब्रिटिशांचा साम्राज्यवाद तुम्ही ऍक्सेप्ट करताय, ब्रिटिशाच्या आधिपत्याखाली तुम्ही आहात जरी तुम्ही स्वतंत्र असला, असा त्याचा नटशेलमध्ये अर्थ. मला वाटतं समजलं असेल. तुमच्या अभ्यासासाठी ऑल the best.